शेतकऱ्यांवर डाव. धामणगाव पाट येथील कृषी सेवा केंद्रावर छापा, 761 गोणी अनधिकृत युरिया जप्त. Akole, 17 जून 2025. प्रतिनिधी सुनील चासकर. शेतकऱ्याच्या जीवनमरणाच्या लढाईत खताच्या काळाबाजाराची आणखीन एक धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. Akole तालुक्यातील धामणगाव पाट येथील जय संतोषी माता कृषी सेवा केंद्रावर टाकलेल्या छाप्यात 761 गोणी युरिया अनधिकृतरित्या साठवून ठेवलेले आढळून आले. हा साठा शेजारील एका अनधिकृत जागेत लपवून ठेवण्यात आला होता. शेतकऱ्याची फसवणूक स्पष्ट. शासनाच्या ई-पॉस प्रणालीत फेरफार करून बाजारात शिल्लक खत नाही असं दाखवण्यात येत होतं. प्रत्यक्षात मात्र खत गोदामात न ठेवता लपवले जात होते आणि कृत्रिम टंचाई निर्माण केली जात होती. शेतकऱ्यांची आर्थिक आणि मानसिक पिळवणूक यातून सुरू होती. बोगस औषधांचा पेव. दिल्ली मेड कंपन्यांची बोगस कीटकनाशके आणि पोषक अन्नद्रव्ये यांचासुद्धा मोठ्या प्रमाणावर साठा आढळून आला आहे. हे सर्व कृषी विभागाच्या मुकसंमतीनं Akole तालुक्यात विक्रीस येत होते, असा आरोप स्थानिक शेतकऱ्यांनी केला आहे. शेतकऱ्यांच्या हक्कावर गदा. खत साठा असूनही शेतकऱ्यांना वेळेवर खत मिळत नव्हते. कृत्रिम टंचाईमुळे बाजारातील दर वाढत होते. त्याचा फटका थेट शेतकऱ्यांवर बसत होता. कायदेशीर कारवाई सुरू. संबंधित विक्रेता दत्तात्रय गोपीनाथ शेळके यांच्यावर खत नियंत्रण आदेश 1985, अत्यावश्यक वस्तू अधिनियम 1955 तसेच भारतीय न्यायसंहिता 2023 अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. कृषी विभागाचा इशारा. तालुका कृषी अधिकारी सचिन गिरी यांनी स्पष्ट इशारा दिला आहे. सर्व विक्रेत्यांनी कायद्याचे पालन करावे, अन्यथा कठोर कारवाई अटळ आहे. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी आवाज उठवणाऱ्या प्रत्येकासाठी हा इशारा आहे. आता वेळ आली आहे खरी चौकशी होण्याची आणि दोषींवर कठोर कारवाई करण्याची. शेती हा देशाचा कणा आहे. त्याला वाकवणाऱ्यांना, पाठीशी घालणाऱ्यांना माफी नाही. Akole 9 न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील चासकर, धामणगाव पाट.
ग्रामीण तरुणांसाठी सुवर्ण संधी. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन Akole nursing कॉलेजमध्ये प्रवेश सुरू. विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना आरोग्य क्षेत्रात करिअर घडवण्याची उत्तम संधी. कमी खर्चात उत्कृष्ट शिक्षण, 100% नोकरीची हमी आणि अनुभवी मार्गदर्शन. ही तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक सुवर्णद्वार आहे. GNM कोर्ससाठी प्रवेश सुरू. जागा मर्यादित. मोफत मार्गदर्शन, उत्तम हॉस्पिटल सुविधा, मुलींना वसतिगृह, नोकरीची हमी. वेळ घालवू नका, आजच संपर्क करा. 9420856016, 9309145909 आणि 9623927177.
पहिला विश्वास, शेवटची आशा. हरिश्चंद्र multi specialist hospital, Akole. सर्पदंश व इतर विषबाधा, डायलिसिस, लॅबवर ब्लड स्टोरेज, रक्तसाठा, स्त्रीरोग, बालरोग, 24 तास सेवा, स्वच्छ व सुसज्ज सुविधा, कॅशलेस उपचार, महात्मा ज्योतिबा फुले योजना अंतर्गत रुग्णसेवा. Doctor M. K. Bhandkoli, doctor सौ ज्योती भांडकोळी. GNM कॉलेजचे ॲडमिशन सुरू. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन, आरोग्य सेवेची सुरुवात इथूनच. हरिश्चंद्र हॉस्पिटल, जीव वाचवण्याचं ठिकाण. संपर्क 9226526016.